अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज 23 मे. तुझे आहे तुझपाशी परी तू जागा चुकलाशी, हे आहे आजचे महाराजांचे सुवचन. श्री महाराजांचे एक सुंदर वाक्य आहे, ज्याचे त्याला दिले आहे त्याला जीवन ऐसे नाव. त्याच अर्थी तुकाराम महाराजांनी तुझे आहे तुझपाशी परी तू जागा चुक आहे म्हणून श्री महाराज तुकारामांच्या वरील ओळीचा वारंवार उल्लेख करीत असत. समाज परिवर्तन घडवणारी वरील ही दोन्ही वाक्य आहेत. मारुतीराय प्रचंड शक्तिशाली, प्रचंड विद्वान होते हे आपणाला ठाऊक आहे. मात्र मुनींच्या शापामुळे त्यांना त्यांच्या सामर्थ्याची जाणीव करून द्यायला लागायची. अहो मारुतीराया, हे तुमच्याकडे आहे असे सांगावे लागायचे. आपल्याला कोणी शाप दिलेला आहे, मात्र मायेच्या पडद्यामुळे आपल्याकडे असणाऱ्या आपल्या शक्तीच्या सामर्थ्याच्या आपल्याला जाणीवा नसतात. संतांना म्हणून तर आपल्याला जागे करावे लागते. आपल्या बुद्धिपटलावर जे मळब साचलेले आहे, धूळ झटकण्याचे कार्य संत करीत असतात. संत नित्य तृप्त, त्यांच्याकडे विषय वासना आसक्ती नसते. अंतःकरण सदैव तृप्त, त्यांच्याकडे समाधान ठासून भरलेले. ना शरीरभाव ना कायम विदेही अवस्थेमध्ये. ज्यावेळी एकांतात त्यावेळी समाधी अवस्थेत. ज्यावेळी सारे जग झोपलेले आहे असे त्यांना दिसतं, मग या झोपलेल्या जगाला जागे करण्याची प्रक्रिया ते राबवतात आणि म्हणतात, अरे उठ, झोपलास काय? तुझे आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी. ही पोटच्या मुलाप्रमाणे आपली काळजी घेत. तूच जहाज आहेस गुरुराया, तूच त्याचा दीपस्तंभ हो. म्हणून वामनराव राव पै सारखे संत म्हणतात, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तुझ्यामध्ये आज शक्ती आहे. बोधिसत्व गौतम बुद्धांना ज्यावेळी ज्ञानवृक्षाखाली ज्ञान झाले आणि पुढे 40 ते 50 वर्ष समाज जागृतीचे कार्य केले. आपल्या देहत्यागाच्या पूर्वी ते आपल्या शिष्याशी बोलत असताना शिष्यांना समजले की गौतम बुद्ध आता देह ठेवणार आहेत.
सर्व शिष्य रडायला लागले. त्यावेळी गौतम बुद्ध म्हणाले, अरे तुम्ही माझे शिष्य आहात ना, मग रडता कशाला? दिलेल्या ज्ञानाचा वापर करा, ते आपल्या अंगी रुजू द्या, त्याप्रमाणे तुम्ही आचरण करा आणि मग ज्ञानाचा उपयोग समाजासाठी करा. रडत बसण्याची ही वेळ नव्हे, उठा, जागे व्हा. ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज यांच्याकडे तर कृतीतून शिक्षण होते, त्यामुळे त्यातला गर्भितार्थ भक्तांना कळून जायचा. त्यांचे स्वतःचे जीवन त्यांनी कृतिशील ठेवले होते, त्यामुळे भक्तांच्यासाठी ते आदर्श होते. म्हणून श्री महाराज म्हणायचे, जग सुधारायला जाऊ नका, त्याची सुरुवात तुमच्यापासून होऊ द्या. चला आधी आपण आपल्याला सुधारूया, मग आपल्या घराला सुधारण्याचा प्रयत्न करा, मग गावाला सुधारा, मग देशाचा विचार करा. कारण अख्खी भाकरी एकदम खाता येत नाही, त्याला तुकडे तुकडे करून खावे लागतात. महात्मा गांधींचे याबद्दलचे विचार होते, जग हे वाईट आहे असे म्हणू नका, त्याची सुरुवात आपण स्वतःपासून करा तरच बदल घडेल. स्वतःच्या अंगी सत्वगुण, विवेक, बुद्धी, भगवंताबद्दल आदर अंगी बाणवले पाहिजेत, तरच आपण जगाकडे ताठ मानेने पाहू शकू. संत तुकाराम महाराज एवढ्यासाठी तर म्हणतात, तुझे आहे तुझ पाशी परी तू जागा चुकलाशी. आपण त्या परब्रह्म्याचे अंश अवतार आहोत. लहान का समजतोस? तू लहान राहू नको, स्वतःला जागे कर, तुझ्या ज्ञानाच्या पंखाचा उपयोग कर. कृमी कीटकासारखे जीवन जगू नकोस. आजचा दिवस कसा सार्थकी लागेल याचा तू विचार कर. कसेही वागला तरी जग कसेही बोलणारच आहे, त्याचा विचार करू नकोस. हसला तरी का हसला म्हणणार, हसला नाही तरी का हसला नाहीस. संसार केला तर दोषी म्हणणार आहेत. संसार केला तर लोक म्हणतात आधी बरा होता, आता संसाराला लागलाय. आपण परमार्थाला लागलो तर म्हणतील करून करून भागला आणि देवपूजेला लागला. धन असेल तर म्हणतील माजोरडा, धन नसेल तर करंटा म्हणतील. बोलेना तर गर्विष्ठ म्हणतील, बोलायला लागलो तर वाचाळ आहे म्हणतील. कुणाची भेट घेईना तर म्हणतील किती निष्ठुर आहे. आणि घरी जाऊन भेट घेतली तर म्हणतील आमच्या घरी येऊन येऊन घराचा उंबरा झिजवला. त्यामुळे लोकांच्या नादी लागण्यात अर्थ नाही. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर.